गावात निघालो होतो सकाळ सकाळी हॉटेलला. <laughs> गाडी पुसायला फडकत नाही भेटले, <laughs> शर्टानेच पुसावं लागते गाडी आपल्याला. आता गाडी जास्त जीव असल्यामुळं काय अडचण नाही. मम्मी काय आली नव्हती त्यामुळे झाडायचं काम माझ्याकडे होतं, सगळं झाडून झालंय. आता बघावं लागेल केर भरायचं काम. आलं टाकून चहा केलाय जरा, लय अशा तडतड होत होतं म्हणून सकाळ सकाळी जरा कडक. बँकेत आलो तो डबा घेऊन, डबा दिला साहेबांना कुठला. ATM मध्ये आलो पैसे घालाय जरा, मला काय लय येत नाही बरं का. 25,200 येस बघू होत आहे का आता. 20,000 निघल्यात बरं का, अजून 20 काढायच्यात, पण 20 काय निघत नाही, 5-5 हजारनेच काढावं लागतंय.
आता आमचं रेल दोन्ही
रात्रीचे वाजले 7 आणि मिसळ बनवाय आत्ताशी तयार केली, म्हणजे इतक्या उशीर बनवायची नव्हती, एक गिऱ्हाईकाला 5-6 लागतात त्यामुळे बनवतोय. बघू शकता तुम्ही तरी आलेली. मित्रांनो आपल्या हॉटेलमध्ये ना डायरेक्ट वाटाण्याचा सेल चालू आहे, बघू शकता इथं डायरेक्ट हॉटेलमध्ये चालू आहे. बँकेत आलं तर चहा घेऊन त्या ताई भेटली होती अचानक, बँक बंद झाली तरी थांबली अजून आतमध्ये. तर मित्रांनो मी आलोय शिवाग्या कृषी सेवामध्ये. तुम्ही बघा आता चहाचं बिल कोण देतंय, छापा काटा करणार करा काय होतंय बघू आता. डबन दाजींवर बिल आलेलं आहे आज. चाललंय
बबल्या बोल.
तुझी चाय. अरे भाई इसको चाय दे दो.
त्या नंबर एक होते आता बघा.
आज लईच गरम झालं त्यामुळे ना फेसवॉशने जरा तोंड धुवून घ्यावं म्हणलं, कारण की एवढं गरम झालंय की माप नाही, आज सांगू शकत नाही किती गरम झालंय. तर आता गार वाटायला लागलंय जर का घेतल्यावर अजून गार वाटन. गॅरेजला आलतो चहा घेऊन, फिरोज भाई चाललंय इंजिन जोडायचं काम शेट आहेत. तर मित्रांनो रात्रीचे वाजले 10, तुम्ही बघू शकता हे आपलं हॉटेल आहे आणि आपली गाडी आहे. तर गावात आत्ता 10 वाजता कोणच थांबलेलं नाही रातच्या. आपल्या हॉटेलवर काय एवढाच टाइम झालाय. हॉटेल पुढे एक गाडी लागलेली आहे, त्या गाडीला तुम्ही बघू शकता चावी पण आहे. आणि आपल्या गाडीतलं संपलंय पेट्रोल. तर आता मी जाणार आहे गावातल्याच पंपावर, काय लय लांब नाही जाणार, निघायचंय पेट्रोल पंप. तर मित्रांनो बाटली आणि ही गाडी, आपण गाडी घेऊन जाणार होतो पण तेवढ्यात आलाय कचू भाऊ, तर कचू भाऊलाच घेऊन जाईन. चला कचू भाऊ काढा गाडी. गावातल्या पंपावर गर्दी नाही तर लय गर्दी असते गाव गाव.
तर मित्रांनो, अजय भाऊनी 50 रुपयाचा आपल्याला बाटली फुल करून देणार आहे. तुम्ही बघू शकता, 50च देणार आहे, जास्त नाही देणार. पेट्रोल पंपावर आल्या सरशी क्रेडिट कार्ड तरी मारून घ्यावं म्हणलं, परत काही टाइम नाही भेटत. आणि इथं पबजीचा डाव पण बघाय भेटलाय झोन मध्ये. कार्ड मारूस थांबल्याबद्दल कच्चू भाऊचा धन्यवाद. म्हणजे खरंच पेट्रोल घेतो टाकून, म्हणजे उद्याची अडचण नको. बाटली भर पेली म्हणजे उद्या. आजोबांच्या बॅटरीची एवढी लाईट कमी झाली, पण आजोबांना वाटतंय मला सगळं दिसतंय. पाणी मारायचं चालू होतं घरी आलो बिताडांना.